पण कधी कधी असं होतं महाराज, हरिपाठ सुद्धा हरिपाठ ओरिजिनल माणसाच्याच पाठ आहे बरं का. नाहीतर जो डुप्लिकेट माणूस आहे का तो कधी हरिपाठ म्हणायला उभा राहिला, ज्ञानदेव म्हणे कधी आलं तर ते महाराज बाजूला जातं, ते भाव चढून जातं, ते काय म्हणावं सुधरत नाही. हरिपाठ सुद्धा ओरिजिनल माणसाचं काम आहे. जे हाडाचे वारकरी का त्यांच्या तोंडातून एकदा कधी शब्द निघाला तर ज्ञानदेव तुकाराम होईपर्यंत एक सुद्धा शब्द त्यांचा मागं पुढे होत नाही. पण काही काही मंडळी अशी राहते महाराज, आता नवीन नवीन पिढीमधले काही काही मंडळी अशी की त्यांच्या हरिपाठच पाठ नाही अर्ध्या मंडळीच्या, कारण कोणी हरिपाठाला जात नाही, त्याच्यामुळे हरिपाठ पाठ होण्याचा संबंधच येत नाही. ते कधी की हरिपाठ म्हणायला उभा राहिले आणि ज्ञानदेव म्हणे कधी आलं, जसं एखाद्या ट्रॅफिकमध्ये गाडी अडकली, काय ट्रॅफिकमध्ये गाडी अडकली आणि गाडी अडकल्याच्या नंतर त्या ठिकाणी महाराज तो सिग्नल जे असतं ना, सिग्नलची भीती त्या ड्रायव्हरला वाटते. गाडी ड्रायव्हर जर कधी नवीन असला तर त्या गाडी ड्रायव्हरला सिग्नलची भीती वाटते. तसं वारकऱ्याचं आहे, वारकरी कधी नवीन असला आणि ज्ञानदेव म्हणे कधी आलो तर त्याला वाटतं आता काय म्हणावं पुढं. कधी कधी होतं ना, कधी पुढून मागं येतं, कधी मागून पुढं जातं. त्याच्यामुळे त्याला ओरिजिनल आणि हाडाचाच वारकरी लागतो. माझ्या माऊली ज्ञानोबाराय सांगतात की अरे आपण खेड्यापाड्यामध्ये आपण सर्वसाधारण मंडळी आहोत, आपण हरिपाठ केलाच पाहिजे. आपल्याच्यानं भगवद्गीता पाठ होऊ शकत नाही महाराज, आपण संस्कृत बोलू शकत नाही, त्या ठिकाणी आपल्याच्यानं इतर योग साधना होऊ शकत नाही, आपल्याच्यानं दुसऱ्या कोणत्याच साधना होऊ शकत नाही महाराज. सर्वात सोपी साधना म्हणजे आपल्याच्यानं होणारी साधना म्हणजे ती म्हणजे हरिपाठ आहे. हरिपाठ म्हणजे काय? ते हरीचं पाठांतर करणं म्हणजे हरिपाठ. हरिपाठ म्हणजे काय? हरी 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 म्हणा रे सकळ, तेने माया जाळ तुटतील. रात्रंदिवस त्या भगवंत परमात्म्याच्या नामस्मरणाचं महाराज त्या ठिकाणी चिंतन करणं त्याला हरिपाठ म्हणतात. रात्रंदिवस केलंच पाहिजे महाराज, काय केलंच पाहिजे. आणि माझे माऊली ज्ञानोबाराय सांगतात काय, तुम्ही हरिपाठ करताना मग हरिपाठ करता म्हटल्याच नंतर तुम्हाला हरिपाठ का करता हे कळलं पाहिजे. मग काही साधक ज्ञानोबरायांना विचारतात की माऊली सांगा आम्हाला हरिपाठ का करायचा. त्यावेळेस माझे माऊली ज्ञानोबाराय सांगतात, आपल्याला माऊली ज्ञानोबरायांकडे काही प्रश्न करायचे. कोणते प्रश्न आहे ऐका. आपला पहिला प्रश्न आहे माऊली ज्ञानोबरायांकडे की हरिपाठ का? ऐका, हरिपाठ का. दुसरा प्रश्न आहे हरिपाठामध्ये आहे तरी काय. तिसरा प्रश्न आहे हरिपाठ केल्याच्या नंतर आमच्या जीवनात होणारा फायदा काय. आणि चौथा प्रश्न आहे आपला माऊली ज्ञानोबरायांकडे, हरिपाठ केल्याच्या नंतर साधू संतांच्या जीवनात होणारा फायदा काय. माझे माऊली ज्ञानोबाराय सांगतात तुम्हाला या चार प्रश्नांचं उत्तर पाहिजे ना, मग तुम्ही एक करा. काय करा, मी जे सांगतो ते करा. अगोदर सर्वांनी प्रेमाने भगवंताचं भजन करा. विठाला विठाला. हो. आता आपला पहिला प्रश्न आहे माऊली ज्ञानोबरायांकडे काय, हरिपाठ का? तर त्यावेळेस महाराज माऊली ज्ञानोबाराय सांगतात सर्व मार्ग सुगम हरिपाठ. जेवढे देवप्राप्तीचे मार्ग आहे त्या सर्व देवप्राप्तीच्या मार्गामध्ये सर्वात सोपा जो देवप्राप्तीचा मार्ग आहे तो म्हणजे हरिपाठ आहे महाराज. काय हरिपाठ आहे. आणि हरिपाठ हा आपण नित्यनियमाने केलाच पाहिजे. सोपा कसा आहे महाराज? काय आपण इतर कोणत्याच मार्गाने भगवंताची प्राप्ती करू शकत नाही. योग साधना करायला महाराज आपलं आयुष्य तितकं नाही.
अल्पायुष्य मानव देह शत गणिले ते अर्धरात्र खाये.
मानव
महाराज अल्पायुष्य मानव देह शत गणिले ते अर्धरात्र खाये. 50 वर्ष झोपीतच गेलं आपलं, 50 वर्ष राहिलं आणि 50 वर्ष राहिलं त्याच्यामध्ये पण मध्ये बालत्व पीडा रोग क्षय आणि काय भजनाशी उरले ते पाहे का. काय साधू संतांची भाषा आहे महाराज. आणि इतक्या थोड्या आयुष्यामध्ये आपण भगवंताची प्राप्ती कशी करणार? दुसरे कोणत्या साधना करू शकत नाही आणि तुम्ही भानगडीत पडू पण नका, कारण योग साधना करणारा फक्त एकच एकच योगी झाला तो म्हणजे चांगदेव महाराज. कारण चांगदेव महाराज योग साधनेच्या बळावर महाराज 1400 वर्ष जगली. काय 1400 वर्ष जगले, साधे साधना नव्हते. आणि 1400 वर्ष जगून सुद्धा ज्यावेळेस महाराज 5-6 वर्षाची चिमुकली मुक्ताबाई चांगदेव महाराजांना म्हणते की चांगदेव तू आणखी कोरा आहेस, आणि असं म्हटल्याच्या नंतर चांगदेव महाराज म्हणतात गुरुपुत्र झालो मुक्ताईचा चांगदेव म्हणे आजी जन्मा आलो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. 1400 वर्ष योग साधनेच्या बळावर जगून सुद्धा चांगदेव महाराज म्हणतात की मी आज गुरुपुत्र झालो, म्हणजे आज मी वारकरी झालो, आज मी जन्माला आलो. महाराज काय साधना असेल? आपण योग साधना सुद्धा करू शकत नाही. मग आपण काय करायचं? आपण एकच करायचं, सर्व मार्ग सुगम हरिपाठ, सर्वात सोपा जो देवप्राप्तीचा मार्ग. आणि साधू संतांनी तेच सांगितलं ना महाराज, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, दयानिधी संत ते. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. साधू संतांनी तेच केलं महाराज. काय केलं? या जीवाला मार्ग दाखवून दिला महाराज. मार्ग दाखवून गेला की तुम्ही ह्या मार्गाने जा आणि तुम्ही जर ह्या मार्गाने गेले तर काय होईल? येण्याची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. तुम्ही जर आम्ही जो मार्ग सांगतो त्या मार्गाने जर तुम्ही गेले तर काय होईल? तर तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. पण महाराज काही काही लोक इतके शहाणे झाले, इतके शहाणे झाले, मनाचा शहाणपणा करते, मनाचा शहाणपणा करते म्हणून काय होतं सांगतो. एकदा भजन करा, विठाला विठाला. काही लोक मनाचा शहाणपणा करतात महाराज, आणि मनाचा शहाणपणा केल्याच्या नंतर काय होतं ऐका, तो छोटासा दृष्टांत सांगतो. एका सुशिक्षित अशा घराण्यामध्ये एक सुशिक्षित मुलगी उच्च दर्जाचं शिक्षण घेत आहे, उच्च दर्जाचं शिक्षण घेत आहे. आणि उच्च दर्जाचं शिक्षण चालू असताना महाराज त्या मुलीला शिक्षणामधलं सर्व काही कळत होतं, पण घरकामातलं काहीच कळत नव्हतं. आणि आई तिची वारंवार सांगत होती काय की तायडे तू स्वयंपाकाचं ज्ञान प्राप्त करून घे, स्वयंपाक कसा करावा हे तुला आलं पाहिजे, तू हे प्राप्त करून घे. पण ती मुलगी आईला सांगत होती की आई ज्यावेळेस मला गरज पडेल त्यावेळेस मी काय करेल तर ते पाकशास्त्राचं पुस्तक समोर घेईल. ते पुस्तक राहतं ना महाराज, स्वयंपाक कसा तयार करावा, ते पुस्तक समोर घेईल आणि त्याच्यामध्ये बघून करेल मी चहा कसा तयार करावा, पिठलं कसं तयार करावं, वरण कसं तयार करावं. तिला चहाचं सुद्धा ज्ञान नव्हतं.
मी तुम्हाला सांगितलं काय की मार्ग दावून गेले आधी येण्याची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. साधू संतांनी जो मार्ग दाखवलेला त्या मार्गाचा जर आपण अवलंब नाही केला तर फजिती होती. आपण जर आपल्या मनाचा शहाणपणा करायला गेलो तर काय होतं, त्याकरता हा दृष्टांत आहे. ऐका, अभंगाला सोडून बोलणार नाही. त्या मुलीला आई वारंवार सांगत होती की तू स्वयंपाकाचं ज्ञान प्राप्त करून घे, पण मुलगी ऐकत नव्हती महाराज, मुलगी ऐकत नव्हती. कालांतरानं असं झालं, ती मुलगी शिकत होती, काही काळ गेला, काही दिवस गेले आणि काही दिवस गेल्याच्या नंतर ती मुलगी विवाहित झाली महाराज. आणि विवाहित झाल्याच्या नंतर लग्न झालं त्या मुलीचं. तुम्ही म्हणसाल इतक्या लवकर कसं लग्न होतं? बोलले कीर्तनात लवकरच होतं असतं लग्न. कीर्तनात जसा टाईम घडी जशी पुढं पळते का तसे पाहुणे येते पण, जेवून जाते पण, लग्न होतं, लोक घरी जाते आणि झोपते पण, त्याच्यामुळे ताण नाही घ्यायचं, तुम्ही एवढं डोक्यावर घ्यायचं नाही. ते लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर परिणाम असा झाला की आई म्हणजे संत होती, ऐकून घ्या माझा मुद्दा, आई संत होती आणि मुलगी जीव होता. म्हणजे आपण मुलगी जीव होता आणि संत त्या जीवाला सांगत होते मी जे सांगतो ते कर, पण ती मुलगी ऐकत नव्हती, जीव ऐकत नव्हता. मग त्याचा परिणाम असा झाला, विवाहित झाल्याच्या नंतर ज्यावेळेस ती मुलगी सासरी नांदत होती, सासरी नांदत असताना महाराज योगायोगानं असं झालं की ज्यावेळेस ती मुलगी येते जातीची झाली आणि सासरी नांदत असताना घरी दोन चार पाहुणे आले. घरी दोन चार पाहुणे आले आणि घरी दोन चार पाहुणे आल्याच्या नंतर असा योग आला की त्या मुलीच्या सासऱ्याने त्या मुलीला सांगितलं की सुनबाई दोन चार कप चहा करा. आता दोन चार कप चहा करा म्हटल्याच्या नंतर आता महिला मंडळी ऐका, दोन चार कप चहा करा म्हटल्याच्या नंतर आता त्या मुलीला पंचायत पडली, आता चहा कसा करायचा. पण ती मुलगी हुशार होती महाराज, शिकलेली होती. शिकलेली मुलगी वायाला जात नाही, लक्षात घ्या. मुलगी शिकलेली होती, पण अति शिकलेली पण नाही पाहिजे बरं का, लय मर्यादेच्या वर शिकलेली पण नाही पाहिजे. शिकलेली होती मुलगी. त्यावेळेस चहा करायचं सांगितलं, ती मुलगी स्वयंपाक घरामध्ये गेली. जुना काळ होता. स्वयंपाक घरामध्ये गेल्याच्या नंतर त्या मुलीने ते पाकशास्त्राचं पुस्तक आणलं, असं भिंतीवर ठेवलं. त्याच्यामध्ये पहिलाच मुद्दा होता की चहा कसा तयार करावा, आणि चहा कसा तयार करावा मध्ये पहिलाच मुद्दा होता की गॅस पेटवावा. त्या मुलीने गॅस पेटवला, तशी प्रक्रिया करायला लागली ती. गॅस पेटवला. गॅस पेटवल्याच्या नंतर दुसरा मुद्दा होता की त्याच्यावर पातेलं ठेवावं. पातेलं ठेवलं. पातेलं ठेवल्याच्या नंतर तिसरा मुद्दा होता जेवढा कप चहा करायचा तेवढं कप पाणी टाकावं. पाणी सुद्धा टाकलं. चौथा मुद्दा होता पत्ती टाकावी. पण त्यावेळेस योगायोगाने असं झालं महाराज की त्या मुलीच्या घरी नव्हती पत्ती. आणि एक आपल्या खेड्यापाड्यामधली परंपरा खूप चांगली. पहा तुम्ही खेड्यापाड्यामध्ये जेवढे माणसं राहतात ना की तेवढ्या माणसांचं जीवन खूप आनंदी आहे. या आपल्या घरामध्ये एखादी जर वस्तू संपली तर शेजारच्या घरून आणते आणि शेजारी सुद्धा देते. तुम्ही महिला मंडळीचं पहा ना, कुणाच्या घरून जर पीठ आणायचं असलं असं दाबून दुबून आणते आणि इकडून जर द्यायचं असलं तर असं वरून देते. पाहिलं का, आपली खेड्यापाड्यातली परंपरा लई भारी आहे बरं का. तेच आणायचं असलं तर असं लोक चांगलं ती ती बाई घरकामात गुंतलेली असू दे, तिनं सांगायचं की ठकूबाई तुम्ही घ्या तुमच्या हातानं. मग ठकूबाई काय लई सोयी नाही घेत नाही, अशी दाबून दुबून घेते चांगलं दोन तीन टोपल्याचं आणि देते वेळेस असं असं हात झटकून देते, पण ते फेडावं लागतं बरं का, ध्यानात ठेवा, तसं करीत नसते. तसंच त्या मुलीचं झालं महाराज. त्यावेळेस तिच्या घरी नव्हती पत्ती आणि पत्ती नव्हती. योगायोग असं झाला, त्या मुलीला वाटलं शेजारणीच्या घरी जाऊ आपण, आणि ती शेजारणीच्या घरी पत्ती आणायला गेली आणि ते पुस्तक असं भिंतीवर उघडं ठेवलं.
पुस्तक भिंतीवर उघडं ठेवलं, पण भगवंताच्या काय मनात आलं काय नाही, देवाने हळूच अशी वाऱ्याची झुळक पाठवली. काय वाऱ्याची झुळक पाठवली महाराज. आणि त्या वाऱ्याच्या झुळकीमध्ये दोन चार पानं उलटली, दोन चार पानं उलटली आणि तिथं आलं पिठलं कसं तयार करावं. आता पिठलं कसं तयार करावं हे आलं. ती मुलगी आली पत्ती घेऊन, थाप द्या. ती मुलगी पत्ती घेऊन आली. पत्ती घेऊन आल्याच्या नंतर त्या मुलीने काय केलं महाराज, पत्ती टाकली, चहा तयार झाला. आता पाचवा मुद्दा होता दूध टाकावं. आता दूध टाकल्याच्या नंतर चहा प्यायचंच काम होतं. पण विषय असा झाला की त्या मुलीला असं वाटलं पाचव्या मुद्द्याला काय ते बघा, ते आपण एकदा बघू. तिने वरचं वाचलंच नाही, वरचं वाचलं नाही महाराज. तिने डायरेक्ट पाचवा मुद्दा वाचला. पाचव्या मुद्द्यामध्ये होतं एक तामण घ्यावं, परात घ्यावी, त्या परातीमध्ये बेसन पीठ कालवून पातेल्यामध्ये सोडून द्यावं. आता मला बसलेले सांगायचं ते पदार्थ कोणता तयार झाला असेल, ते कोणत्या संत वाङ्मयात नाही, कोण्या वेदात नाही, कोण्या शास्त्रात नाही, हे कशामुळे झालं?
हा मनोमार्गी गेला तो तेथेची मुकाला, हरिपाठे स्थिरावला तोची धन्य. मनोमार्गी गेला तो तेथेची मुकाला, हरिपाठे स्थिरावला तोची धन्य. मनोमार्गी गेला तो तेथेची मुकाला, मनोमार्गी गेला तो तेथेची मुकाला. हरिपाठी स्थिरावला तोची धन्य, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. हरिमुखे म्हणा. मनोमार्गी गेला तो तेथेची मुकाला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य.